Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
आपल्या परिसरातील म्हणजे जवळच्या आपल्या खानापूर तालुक्यातील एक हरहुन्नरी कलाकार की ज्यांनी आपली पार्श्वभूमी कोणतीही नसताना चित्रपट किंवा गीतलेखन अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेले आहे आत्तापर्यंत, तेच आमच्या खंबाळे गावचे सुपुत्र दिलीप भोसले हे आज या ठिकाणी आलेले आहेत. सर्वप्रथम तुमचं स्वागत.
नमस्कार. सर्वांना नमस्कार.
त्यांनी गीतलेखन, चित्रपट लेखन आणि चित्रपट निर्मिती अशा वेगवेगळ्या भूमिका निभावत आपलं काम केलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण त्यांना त्यांच्या या कलेविषयी किंवा त्यांना या चित्रपट क्षेत्राची आवड कशी लागली याविषयी विचारूया. तर तुम्ही चित्रपट क्षेत्राकडे कसं काय वळाला?
सिनेमाची खूप म्हणजे बघण्याची तर आवड खूप वर्षापासून होती. कॉलेजला असताना सिनेमा करायचं हे डोक्यात पक्कं झालं होतं.
हां.
आणि त्या दृष्टीनं माहिती तर काहीच नव्हती ना आपल्याला. एकतर ग्रामीण भागामध्ये आपण जिथे राहतोय तिथं आसपास परिसरात सिनेमा बघण्याच्या पलीकडे काहीच माहीत नाही आपल्याला.
कोणती? हो.
म्हणजे वातावरण नाही आहे, काहीच नाही. पण सिनेमा करायचं हे आम्ही पक्कं ठरवलेलं होतं. आम्ही 3 जणांची आमची एक मित्रमंडळीची टीम होती. त्याच्यामध्ये मी एक होतो, बालाजी वाघमोडे म्हणून एक प्राध्यापक होते आटपाडीचे आणि महेश बनसोडे म्हणून एक माझा मित्र होता.
हां, आटपाडीचे.
अशी आम्ही तिघांची ती चांडाळ चौकडीच म्हणू आपण, तशा पद्धतीने होती.
हां.
काही तास आम्ही बुडवायचो कॉलेजच्या लेवलला आणि सिनेमावर चर्चा करत बसायचो.
हां.
आपल्याला कसा सिनेमा करायचा आहे, काय करायचं आहे वगैरे.
हं.
आणि गाणी लिहिणं मी 11वीपासून ॲक्च्युली लिहित होतो गाणी.
हं.
त्याच्यानंतर 11-12वीत असताना मी नाटक म्हणजे वाचनालयातली, कॉलेजच्या वाचनालयातली नाटकाची पुस्तकं सगळी वाचली आणि FYला मी पहिलं नाटक लिहिलं.
हां. होय, होय. हां.
हां. आणि ते नाटक लिहिलं तर मला असं वाटत होतं त्याचा एखादा जरी प्रयोग झाला तर ते खूप झालं.
हां.
पण त्याचे त्या काळामध्ये 15 प्रयोग झाले वेगवेगळ्या गावामध्ये. गणेशोत्सवाच्या निमित्तानं, यात्रेच्या निमित्तानं लोकांनी त्या त्या गावातल्या लोकांनी ते टीम मध्ये बसवलेलं होतं ना नाटक.
हं.
आणि सामाजिक विषय होता तो पण, खेळ नशिबाचा नावाचं नाटक होतं ते.
कोणत्या विषयाचं होतं नाटक ते? समज. हां. हां, हां.
आणि त्याचे 15 प्रयोग झाले. त्याच्यामुळं मला असं वाटायला लागलं की नाही, आपण जे लिहितो ते चालतंय, लोकांच्यापर्यंत पोहोचतंय. आणि मग ते लिखाणाची आवड. त्याच्यानंतर कॉलेज कंप्लीट झाल्यावर मी मुंबईला गेलो आणि मुंबईमध्ये तिथे आता पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तरी काही करावंच लागणार आहे ना.
हं.
मग मला MRचा जॉब मिळाला तिथे.
हां.
मी इकडे BA झालो आहे आणि ह्या फील्डशी माझा काही संबंध नसताना तो ॲड निघालेली होती, त्याच्यामध्ये मी पास झालो, ॲप्लिकेशन केलं आणि मला तो जॉब मिळाला.
हां. ठीक. हां.
मग तो जॉब करत असताना मी मार्केटमध्ये फिरायचंच होतं ना, डॉक्टरांना भेटणं, मेडिकलला भेटणं वगैरे असं.
हं.
आणि ते करत करत मी स्टुडिओला भेट द्यायचो.
हां.
मग त्याच्यातून अरुण कचरे कृणाल कंपनीचे ते माझ्या संपर्कात आले आणि त्या माध्यमातून माझी पहिली कॅसेट मार्केटमध्ये आली, माहेर धर्माचं सासर जन्माचं.
हां. वाटलं. गाण्याची.
हां, गाण्याची कॅसेट पहिली जी आली ती लग्नगीताची कॅसेट होती. त्यावेळेला ती गाणी खूप कोकण परिसरामध्ये खूप चालली, ती मुंबई आणि कोकण परिसरामध्ये चालली. त्याच्यानंतर दुसरा भाग त्यांनी माझ्याकडूनच बनवून घेतला आणि तिथून माझी मग गाण्याची सुरुवात झाली.
हं. सुरुवात झाली.
म्हणजे चित्रपटाबरोबर तुम्ही गाण्याचं पण लेखन आणि त्याचं चाल लावणे किंवा हे काम करत होता.
हो, हो, हो. हो, हो.
मग चित्रपट करायच्या अगोदर तुम्ही काय असे लघुपट वगैरे केलेत का?
चित्रपट करायच्या अगोदर गाण्याचे अल्बम खूप सारे होते माझे.
गाण्याचे अल्बम.
मी दुसऱ्या कंपनीच्याकडे काम करत होतो, म्हणजे कृणालकडे करत होतो, टी-सीरीजकडे करत होतो आणि त्याच्यानंतर मी माझी स्वतःची कंपनी निर्माण केली होती, नवरंग म्युझिक म्हणून.
हां, हां. हां. गाण्याचे.
हां, त्यावेळी टेपच्या कॅसेट होत्या, त्यावेळी मी माझी कंपनी होती नवरंग म्युझिक.
हां, हां.
त्यातून मी मग माझी गाणी करत होतो आणि नंतर मग तो जमाना संपला, कॅसेटचा जमाना संपला.
कॅसेटचा.
त्याच्यानंतर सीडीवर सगळी लोकं आली ना, सीडी प्लेयरवर.
हो.
त्या काळात आम्ही खूप शॉर्ट फिल्म बनवलेले आहेत.
खेंगाट तुमचा पहिला चित्रपट आहे ना?
हां, चित्रपट पहिला खेंगाट.
आणि त्याचा विषय एक सामाजिक आहे किंवा त्याला पुरस्कार पण बरेच मिळाले.
हो, हो, हो.
मग जरा खेंगाट विषयी जरा सांगा आम्हाला.
खेंगाट ॲक्चुअली कथा नाही आहे, ते आपल्या देशातलं वास्तवच आहे आणि तो मांडायचा प्रयत्न केलेला आहे आम्ही त्याच्यामध्ये.
हां. हां.
जातीय वास्तव काय आहे ॲक्चुअली आपल्या देशामधलं, तर ते आम्ही त्याच्यात मांडलेलं आहे.
हां. हं. आणि त्यात कलाकार जे आहेत ते पण सगळे नवे नवे आहेत, परंतु त्यांनी फार अगदी पुरस्कार त्याला कोणता मिळालेला आहे?
कान्स फिल्म फेस्टिव्हलला ते पोहोचलेलं होतं खेंगाट.
कान्स फिल्म पोचला होता. हां.
हं.
तर त्या कलाकारांचा शोध कसा घेतला त्या?
कलाकारांचा शोध म्हणजे कसं, आपण ज्यावेळेस स्क्रिप्ट लिहितो की नाही, त्यावेळेला कलाकार आपल्या डोळ्यासमोर असतात.
हां.
म्हणजे ते कॅरेक्टर आपल्या डोळ्यासमोर असतं, की आपल्याला हे कॅरेक्टर आहे, तर मग तो कसा असेल, कसा दिसेल वगैरे हे कल्पनेतून आपण घडवलेलंच असतं ना, मग ती फक्त शोधायची असतात लोकं.
हां, हां. हां. हां.
मग त्याची जी मंगी नावाचं कॅरेक्टर आहे, हिरोईनचं कॅरेक्टर, तर ते मला Facebookवरती एक फोटो बघत असताना एक फोटो खूप छान वाटला, की मग ते मला क्लिक झालं की हीच मंगी आहे आपली, दुसरी असू शकत नाही आहे.
दिस हां, हां.
तर त्या मुलीशी माझा काही परिचय नव्हता. नंतर मग मी तिला मेसेज टाकला Facebookलाच, की मी सिनेमा करतोय, त्याच्यामध्ये तू काम करशील का?
हं.
तर ती मग डिरेक्टर कोण आहे, कोणी लिहिले वगैरे, तिचे उत्तर आली.
आले.
त्याच्यानंतर मग आमची मोबाईलची नंबरची देवाणघेवाण झाली, आम्ही बोललो फोनवरती, नंतर प्रत्यक्ष भेटलो आणि नंतर मग ते पुढं गेलं.
आत्ता तुम्ही फोकाची पाटी नवीन निर्मिती करताय ना?
हो, हो, हो.
ती कुठपर्यंत आले त्याचं काम आणि?
फोकाची पाटीचं शूट कंप्लीट झालेलं आहे.
हां, हां.
पोस्ट पण कंप्लीट होत आले आता ते.
हां, हां.
आणि आता त्याच्यानंतर आम्ही तिसरा एक पिक्चर करतोय.
ठीक हां.
त्याचं नाव अजून नाही फायनल केलेलं, 2-3 नाव आहे त्याच्यापैकी चाललंय द्यायचं, पण ते साधारण सप्टेंबर ऑक्टोबरला ते शूटला चालू जाईल.
खरं तुमच्या निमित्तानं दोन गोष्टी होत आहेत. एक तर सामाजिक विषय तर तुम्ही हाताळताच, त्याचबरोबर ग्रामीण आपल्या जिथपर्यंत म्हणजे काय पोचत नाही ग्रामीण भागातल्या कलाकारांना संधी द्यायचं तुम्ही काम करता म्हणजे.
हो, हो.
मग आता फोकाच्या पाठीमध्ये कुठले कलाकार आहेत?
फोकाच्या पाटीमध्ये पण नवीनच कलाकार घेतलेले आहेत मी.
आपले ग्रामीण भागातलेच.
हो, हो, हो. ग्रामीण भागामधलेच कलाकार आहेत सगळे.
हं, हं.
आणि तो पण विषय फोकाची पाटी म्हटलं की प्रथमदर्शनी लोकांच्या समोर एक वेगळा विषय येतोय, पण तो सिनेमा बघितल्यानंतरच कळेल की ॲक्च्युली फोकाची पाटी काय आहे ते.
हां, येतो लक्षात. हं. हां, कोणता विषय हाताळला गेला आहे आणि आपल्या त्या चित्रपटासाठी लोकेशन म्हणजे आता कसं, चित्रपट म्हटलं की मुंबई पुण्यासारखं स्टुडिओ म्हणा किंवा चांगलं लोकेशन असं, मग ते आपलं दोन्ही लोकेशन कसं सिलेक्ट करता मग?
हां, हां. ग्रामीण भागामध्ये लोकेशन खूप चांगले आहेत, कलाकार खूप चांगले आहेत, त्यांना फक्त स्टेज मिळत नाही आहे.
हां. बरोबर.
आणि आपण त्यांना शोधून थोडंसं प्रॅक्टिस दिलं त्यांना, म्हणजे बॉडी लँग्वेज काय असावी, डायलॉग डिलिव्हरी कशी असते आणि कॅमेराला फेस कसं केलं पाहिजे वगैरे, ह्या गोष्टी जर आपण त्यांना सांगितल्या तर ती लोक खूप चांगल्या प्रकारे काम करत आहेत.
हां. हं.
म्हणजे माझा
ते कुठं छापायचं किंवा कुठं ते प्रकाशित करायचं, तर अशा संदर्भात तुमच्याकडे काय आहे का आपले?
कसं होतंय, आता आजकालची परिस्थिती बघितली तर एक पुस्तक म्हणजे एखाद्या लेखकाने एखादं पुस्तक लिहिलं तर ते 500 प्रती जरी काढायच्या म्हटलं तर किमान 30-1 हजार रुपये तर खर्च आहे.
हं. होय, होय.
आणि 500 किंवा 1000 प्रती ज्यावेळेला लेखक घेतो तर त्यातून त्याला हां, बेनिफिट मिळू शकत नाही आहे.
बेनिफिट किती मिळेल काय? हं.
एकतर तो त्यांच्या नातेवाईक मित्रमंडळींच्याकडे पुस्तकं देतो, पण त्यांच्याकडून तो पैसे मागू शकत नाही आहे.
होय. हो.
तर मग फुकटच द्यावे लागतात ना. तर मग अशा लेखकांसाठी, कवींसाठी आम्ही एक गोश्री नावाचा प्लॅटफॉर्म आता लॉन्च केलेला आहे. आणि त्याच्या माध्यमातून आपण ई-बुक स्वरूपामध्ये जर पुस्तक त्याच्यावरती अपलोड केलं तर ते जगभरामध्ये जो मराठी भाषक आहे तो त्याला मिळू शकतो.
हं. आणि काय काय आहे तुमच्या त्या मग गोसरीवरती?
तर गोश्रीमधून एकतर पुस्तक ई-बुक स्वरूपामध्ये तुम्ही प्रकाशित करू शकता.
प्रकाशित करू शकतो?
त्याच्यानंतर जर वेगवेगळा जर तुमच्याकडे जर एखादी आयडिया असेल तर त्याच्यावरचा एक कोर्स तुम्ही डिझाईन केला तर तो कोर्स तुम्ही बनवून त्याच्यावरती अपलोड करू शकता.
हं.
आणि त्याची किंमत तुम्हीच ठरवायची आहे कितीमध्ये तो लोकांना द्यायचा आहे तो.
हां, हां.
आणि त्याचे पैसे 80% पैसे तर तुम्हालाच मिळणार आहेत, म्हणजे तुमच्याच खात्यावर जमा होतात.
हां.
आणि जगभरामध्ये वाचक आहे त्याला, जगभरामध्ये बघितलं जातं ते.
म्हणजे हं, हं. हं, हं.
असा ओपन प्लॅटफॉर्म आम्ही पहिल्यांदाच, म्हणजे आपल्या देशातला हा पहिला प्लॅटफॉर्म आहे.
हो, खूप छान. काही गोश्री नाव ते कशावरून डाउनलोड करायला लागते?
गोश्री डायरेक्ट गुगललाच आहे, गुगलवरतीच आहे.
Googleलाच आहे.
हो हो.
हां, हां. आणि म्हणजे एखादा कोर्स देणाऱ्याला पण ते उपयोगी आहे आणि घेणाऱ्याला पण ते उपयोगी आहे.
घेणाऱ्याला पण. हो हो हो.
तसंच पुस्तक प्रकाशित करणाऱ्याला पण ते उपयोगी आहे आणि लिहिणाऱ्याला पण उपयोग आहे.
हो हो. आणि लिहिणाऱ्याला पण उपयोग आहे.
छान आहे ते.
ते अजून कंटिन्यूस ठेवा.
व्हिडिओमध्ये असे कोणकोणते कोर्सेस म्हणजे अजून वेगळे आहेत त्यात?
कुठलाही कोर्स असू शकतो.
हं.
त्याच्यामध्ये आता एक महिला आहे आमच्याकडे आता येत आहेत त्या, तर त्या वेगवेगळ्या प्रकारचे पापड बनवतात.
हां.
70 प्रकारचे पापड आहेत त्याच्यामध्ये, ज्वारीचा पापड, उडदाचा पापड, बाजरीचा पापड, मक्याचा पापड वगैरे.
हां, हां.
तर ते वेगवेगळ्या प्रकारचे पापड आणि त्याची रेसिपी काय आहे, कसे बनवायचे, ते जे आता अमेरिकेत राहणारे काय महाराष्ट्रीयन असतील किंवा भारतातले जे काही मंडळी असतील, त्यांना जर पापड खायचं असेल तर ते ही रेसिपी बघून तिथे तिथल्या तिथं पापड बनवू शकतात ना ते.
हं, हं. झाले. हं. हं. बरोबर.
तर ते पापड बनवणार आहेत. काही गोधड्या शिवणारी एक महिला आहे आमच्याकडे, तर गोधडी कशी शिवायची ह्याचं प्रशिक्षण, म्हणजे याचा कोर्स तिनं डिझाईन केलेला आहे आणि तो कोर्स अपलोड होतोय त्याच्यावरती.
हां. हं. बरं.
त्यामुळे असं काही नाही आहे की म्हणजे कुठल्याही विषय वर्ज्य नाही, कुठल्याही विषयावर तुम्ही कोर्स बनवू शकता, पुस्तक लिहू शकता आणि ते लोकांच्यापर्यंत पोहोचवू शकता.
बरं. हं, हं. ठीक, ठीक.
नवीन जे लेखक आहेत, कलाकार आहेत किंवा कोर्स बनवणारे जे तुमच्याकडे काही आयडिया असेल तर ह्या लोकांसाठी खूप चांगला प्लॅटफॉर्म आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. तर ह्याचा जे बेरोजगार मंडळी आहेत त्यांनी एक सेकंड इन्कम म्हणून त्याच्याकडे बघायला काहीच हरकत नाही आहे.
म्हणजे खरं तर ही गोष्ट किती चांगली आहे की म्हणजे नुसतं लेखन किंवा वाचन किंवा चित्रपट सिनेमा ह्याच्या पुढं जाऊन आपल्या भागातील एक हरहुन्नरी कलाकार की ज्यांनी एक गोश्री नावाचं प्लॅटफॉर्म तयार करून त्यांना जगाबरोबर आपल्याला जोडले गेले, ही खूप जमेची गोष्ट आहे. आणि ते नुसतं जोडले गेलेलं नाही की आपण यूट्यूब किंवा इतर ठिकाणी बघतोय की आपण मुलं टाइमपास करत असतात, परंतु ह्या ॲपच्या माध्यमातून जर मुलं किंवा माणसं जोडली गेली तर अगदी महिला किंवा बेरोजगार तरुणांच्या पासून त्यांना काही ना काही तिथं कौशल्य आपलं पण दाखवता येणार आहे आणि कुठलं तरी कौशल्यसुद्धा त्यांना आत्मसात करता येणार आहे, जेणेकरून त्यांना त्यात 2 रुपयाचं उत्पन्नसुद्धा मिळणार आहे.
आत्मसात करता.
त्यामुळे खरोखरच तुमच्या ह्या नवीन ॲपबद्दल तुम्हाला शुभेच्छा आणि त्याचा वापर सर्वांनीच करण्यासारखा आहे. तुम्ही ही एक नवं पाऊल टाकलेलं आहे, त्याबद्दलही तुम्हाला शुभेच्छा. आणि तुम्ही तुमच्या या कलाक्षेत्राबरोबर ह्या नवीन जगाला जोडणाऱ्या ॲपची माहिती दिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.